18 मार्च शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. नागपूर. तणांमुळे 70,000 कोटींचे पीक नुकसान, तण संशोधन केंद्राच्या अभ्यासात धक्कादायक वास्तव. सांगली. राज्यात पशुगणना 77 टक्क्यांवर, मार्च अखेर पूर्ण होण्याची शक्यता. प्रगणक पर्यवेक्षकांची संख्या तो. कोल्हापूर. जमीन मोजणी अधिकारी व शेतकऱ्यात संघर्षाची चिन्हे. कोल्हापूर. साखर कारखान्यांकडे 15,500 कोटींची थकीत. मागील चार हंगामाचे चित्र, उत्तर प्रदेश आघाडीवर. नागपूर. विदर्भात दूध उत्पादन वाढवण्याची सुवर्णसंधी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. मदर डेअरीच्या बुटबोरी स्थित प्लांटच्या कामाचा प्रारंभ. परभणी. राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीत अग्रिम विमा प्रलंबित. परभणी जिल्ह्यात सोयाबीन, कापशी व तूर पिकांसाठी विमा मंजूर. पुणे. उन्हाचा चटका कायम राहणार. राज्यात तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता. कोल्हापूर. मुदत कर्जाच्या पुनर्गठनासाठी कारखान्यांची बैठक घ्यावी, राज्य साखर संघाची शासनाकडे मागणी. परभणी. राज्याने विमा हप्ता न भरल्यामुळे परभणीत अग्रिम विमा प्रलंबित. हापूसचा दर्जा राखण्यावर अधिक भर. नागपूर. लिंबू दरात प्रति क्विंटल 1000 रुपयांची तेजी. उन्हामुळे मागणी वाढली, आवक 50 क्विंटल. यवतमाळ. कॉटन बेल्टला टेक्स्टाईल पार्कची प्रतीक्षा, मुख्यमंत्री आश्वासन पाळतील काय, शेतकऱ्यांचे लक्ष. नांदेड. आंतरपीक म्हणून तुरीची नोंदणी केल्याने दिलासा, पणनच्या अवर सचिव संगीता शेळके यांचे पत्र. पुणे. हिरवी मिरचीसह पालेभाज्यांच्या आवकेत घट. पुणे बाजार समितीमध्ये कोथिंबीरच्या सुमारे 1 लाख जुड्या तर मेथीच्या 60,000 जुड्यांची आवक. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा. परळीमधून सर्वाधिक अर्ज, विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट, राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक. नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी.
जळगाव.
धन्यवाद.